पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नकली शिवसेना म्हणून केलेल्या टीकेचा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खरपूस समाचार घेतला. शिवसेना नकली असायला ती काय तुमची डिग्री आहे का, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी मोदी यांच्यावर पलटवार केला. ते सोलापुरात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित कर्णिक नगर येथील सभेत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर Solapur Loksabha मतदारसंघाच्या उमेदवार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी दुपारी सोलापुरातील होम मैदानावर जाहीर सभा पार पडली. या सभेत बोलताना मोदी यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही नकली असल्याची टीका केली होती. त्यावरून उद्धव ठाकरे यांनी मोदी यांच्यासह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. ठाकरे पुढे म्हणाले की भाजपाकडून चारशे पारचा नारा दिला जात आहे, परंतु त्यांना देशाची घटना बदलायची आहे, कारण त्यांना दलितांविषयी एक प्रकारचा आकस आहे. एका सामान्य कुटुंबातून आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर देश चालवायचा का, अशी भावना भाजपच्या मनात आहे. तसेच पंतप्रधान मोदी यांना वाटते की मी एवढा प्रयत्न करतो तरी जनता मला देव मानत नाही, मात्र जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देव मानते, हे खरे मोदीचे दुखणे असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. दरम्यान यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मी टरबूज फडतूस कलंक असा उल्लेख करणार नाही, कारण ते त्यांना झोंबतं असा टोला देखील त्यांनी यावेळी लगावला. तसेच निवडणुकीच्या प्रचारादरम्यान फडणवीस यांनी कोरोना काळात नरेंद्र मोदी यांनी देशाला लस देऊन सर्वांचे प्राण वाचवले, त्यांचे आभार म्हणून मोदींना मत द्या असे आवाहन केले होते. त्या आवाहनाचा समाचार घेताना जर मोदींनी लस दिली असेल तर संशोधक काय गवत उपटत होते का, अशी बोचरी टीका देखील त्यांनी यावेळी केली. तसेच लस मोदी यांनी नाही तर महाराष्ट्रातील पूनावाला यांनी तयार केली आहे आणि महाराष्ट्रात ही लस आरोग्याचं देखील उद्धव ठाकरे यावेळी म्हणाले.